एकामध्ये सुद्धा नाहीये एका मध्ये सुद्धा हिंमत नाहीये कारण काय चोर ते चोरच असतो ज्याने चोरी केली त्याला बोलण्याचा अधिकार नसतो सर्व महापुरुषांना अभिवादन करतो मित्रांनो हो। आपण या ठिकाणी जे बे बेमुदत जनआक्रोश आंदोलन करत आहोत या संदर्भामधली काही महत्वाची या ठिकाणी मी माहिती सांगणार आहे माहिती अशी आहे की या स्मारकासाठी जागा गेल्या सन दोन हजार सालापासून काँग्रेसचे दिवंगत तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी जाहीर केली होती ती आरक्षित झाली दोन हजार आठला ती महानगरपालिकेत सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झाली दोन हजार तेराला झोन कायम झाला दोन हजार सोळाला ला या सर्व प्रक्रियेला आत्ताचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली ह्या सर्व प्रक्रिया या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक विस्तारीकरणाच्या भूमिकेच्या बाजूने असताना दोन हजार सतरामध्ये पुणे महानगरपालिकेचा नवीन गावांचा आराखडा आणि जुन्या गावाचा आराखडा एकत्रित एक सुधारित करताना जुन्या पुण्याचा आराखडा तसाच ठेवून नवीन महानगरपालिकेमध्ये गाव जी समर्थ झाली त्याचा आराखडा करण्याचं ठरलं होतं परंतु ही जागा जुन्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असताना नवीन महानगरपालिकेचा आराखडा होत असताना जुन्या महानगरपालिकेमधली जागेचा झोन बदलण्याचं कारण काय हे आजही आम्हाला समजत नाहीये विषय होता नवीन महानगरपालिकेचा आणि या ठिकाणी झाला जुन्या महानगरपालिकेचा मित्र त्या ठिकाणी जे आंबेडकरी विचाराचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बसता उठता झोपीमध्ये झोपत असताना झोपीतून उठल्यानंतर सातत्याने घेणारे जे लोक आहेत जे लोक रस्त्यावर भटकणारे लोक होते आज त्या लोकांना नाव मिळालं संपत्ती मिळाली प्रतिष्ठा मिळाली सर्व काही मिळालेलं असताना सुद्धा त्यांच्याकडे सायकल चालवायला नव्हती अशी माणसं करोडाच्या फोर व्हीलर मध्ये फिरायला लागले त्यांच्या घरावर पावसाने घालणारी पत्र होते ते लोक आज दहा दहा कोटीच्या घरामध्ये राहायला लागले ला ला त्यांना हजार रुपये माहीत नव्हते अशी माणसं पट्यवधी रुपयाच्या संपत्तात जमवलेल्या आहेत तरी सुद्धा या माणसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जा जा जागेचा दोन हजार सतरा ला व्यवहार केला नाही व्यवहार केलेला आमचा आरोप आहे आणि त्यांच्याकडे आज उत्तर नाही आहे आम्ही गेले आठ दिवस झालं त्यांना हा प्रतिप्रश्न माध्यमातून करतोय व्हिडिओ मधून करतोय प्रिंट मीडिया मधून करतोय टेलिव्हिजन चॅनल मधून करतोय फेसबुक लाईव्ह करतोय एकही व्हायचा पुढे येऊन छातीटोपणे सांगत नाहीये कि हे असं चुकीची घटना हे बोलत आहे असं नव्हतं असं आहे हिम्मत एका मध्ये सुद्धा नाहीये एका मध्ये सुद्धा हिंमत नाहीये त्याच कारण काय चोर ते चोरच असतो ज्याने चोरी केली त्याला बोलण्याचा अधिकार नसतो म्हणून मित्रांनो सात फेब्रुवारीच आंदोलन असेल पंधरा ऑगस्ट चं आंदोलन असेल हे आंदोलन हे आंबेडकरी चळवळीचे आणि संविधानवादी जनतेच्या डोळ्यामध्ये होती होती फसवणूक राजकीय पोळी एक षडयंत्र होत आणि हे षडयंत्र आणून पाडण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या माध्यमातून मी स्वतः शैलेंद्र मोदी असेल गायकवाड असेल अडसुळे असतील जगताप असेल भाई तांबोले असतील भाऊ शेंडगे असतील संजय वावळ असतील बापू दत्ते वावळ असतील रवींद्र कांबळे असतील राजा कांबळे असेल सचिन करत असेल हे सर्व कार्यकर्ते आज मैदानामध्ये उतरून अन्य अत्याचाराच्या विरुद्ध या भट्टाचाराच्या विरुद्ध या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या विस्तारीकरण जागेसाठी संघर्षाचा लढा या ठिकाणी देत आहे काही जण गेल्या दिवसापूर्वी चुकीची माहिती समाजामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे अतिशय चुकीची माहिती देत आहेत की काही लोक स्वार्थासाठी बसलेत काही लोक परिस्थितीसाठी बसलेत अरे पट्ट्यांना गेले तीस वर्षे या शहरामध्ये चळवळ करतोय तीस वर्ष या शहरामध्ये चळवळ करतोय या पुणे शहराच्या विविध भागात सोळा झोपडपट्ट्या बसवल्या सोळाच्या सोळा झोपडपट्ट्या या पुणे शहरामध्ये कायम आहेत नाव सांगेन पाच झोपडपट्ट्या पक्के घराच्या पुनर्वसन केल्यात अनेक विषयामध्ये आज खाल्लाय पिंपरे चिंचवड महानगरपालिकेमध्ये बाराशे महिलांना कायम करण्याचं काम झाडू काट्यात केलेलं आहे आठ हजार रुपयाचा पगार बावीस हजार रुपये पिंपरी चिंचवडला केलाय या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी बावीस हजार पगार केलेला आहे अनेक अशी उदाहरणं देता येतील अन्य अत्याचारांच्या विरुद्ध आहे सामाजिक विजयाच्या विरुद्ध लढलेलं आहे त्याच्यासाठी नावासाठी किंवा वळखीसाठी अजिबात नाहीये अजिबात नाहीये परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आंबेडकरी चळवळीमध्ये जे चुकीची प्रथा अनेक वर्ष पडलेले तिला कुठंतरी आपल्याला सुधरावं लागेल कुठंतरी त्यामध्ये बदल घडवावा लागेल हे गावाकडे म्हण आहे पातारी मेल्याचा मेल्याचं दुःख नाहीये पण काळ सुकवू नाहीये त्या ठिकाणी काळ सोपत आहे कुठंतरी हे सगळं थांबलं पाहिजे काल ते पक्ष आलेले निर्माण झालेले सत्तेमध्ये जात आहे नगरसेवक होत आमदार होत विधान परिषद आमदार होत आहेत खासदार की लढावत आहेत पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या देशामध्ये स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये एकाच सत्ताधाऱ्यांच्या समोर पक्ष असावा आणि तो पक्ष मध्ये रिपब्लिकन पक्ष रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडली ती कशासाठी मांडली पोळ्या वादायला ना बांधलेले नाहीये स्वार्थासाठी नाहीये ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणली होती एकोणीसशे साली या देशामध्ये सत्तेवर असणारा सातत्याने पक्ष जो असेल त्याला गोरगरिबांचे कट्ट करायचे काम करायचं इथल्या नायरे वर्गाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांचे दुःख मांडण्यासाठी त्यांच्या न्याय हक्काचे कायदे मंडळामध्ये कायदे करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष असेल आणि त्याची मी स्थापना करतोय असतील असतील कम्युनिस्ट नेते असतील अनेक ब्राह्मण समाजातले नेते असतील सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांनी पत्र व्यवहार केला आणि आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना करूया असं त्यांनी एक संकल्पना मांडली आणि ती संकल्पनेतून आपण रिपब्लिकन पक्ष चालवतो बाबासाहेबांचा पक्ष आज कुठल्याही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नाहीये कुठल्याही चळवळीमध्ये दखल पात्र नाहीये या चळवळीमध्ये हश्याच काम केलेलं यांनी मस्करी या पक्षाची चळवळीची किंगंटवळी लावलेली कितीतरी वर्षानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर या पुणे शहरामध्ये सर्व गट तट सोडून सर्व राजकीय जोड़े बाजूला ठेवून सर्व पक्षाचे सर्व सर्व आंबेडकर होते स्मारकाच्या माध्यमातून एकत्र आले होते स्मारक एक निमित्त झालं होत स्मारक निमित्त झालं होत कोणी त्या ठिकाणी माझ्या पक्षाचं संघटनेचं माझ्या नेत्याचं नाव असावं म्हणून आग्रह धरला नाही सर्वजण एक दिनाने एक विचाराने बाबासाहेबांची लेखन म्हणून सर्व कार्यकर्ते वयवृद्ध युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी आनंदाने सहभागी झाले होते आणि काय त्यांच्या मनामध्ये इच्छा होती काय त्यांच्या अपेक्षा होत्या काय त्यांनी निर्धार केला होता एवढा निर्धार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निरा घेऊन या सरकारने केलेली चूक सुधारायला लावायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाची जागा चारशे पाच मंगळवार पेठ या ठिकाणची मिळवायची या निर्धाराने रस्त्यावर उतरले होते सात तारखेचा मोर्चा झाला सात तारखेच्या मोर्चा मध्ये सर्वांनी एल्गार केला की विस्तारीकरणाची जागा मिळाल्याशिवाय जे आता निळवादळ थांबणार नाही आता कोणी रोखू शकणार नाही यामध्ये मी सुद्धा आवाज दिला होता मी सुद्धा एल्गार केला होता युट्यूबला माझं सुद्धा भाषे नाही त्यानंतर अनेक बैठका झाल्या अनेक निवेदना झाली मंत्र्यांना भेटलो मुख्यमंत्र्यांना भेटलो कलेक्टरला भेटलो प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो सर्वांना भेटलो आणि सर्वांना विनम्रपणे सांगितलं विनम्रपणे सांगितलं की आमची विस्ताराची जागा विस्तार करण्याची जागा चुकीच्या पद्धतीने रस्ते विकास महामंडळाने विंचरला दिलेली ही जागा तुम्ही करा रद्द करा आणि हस्तांतरणाचा आदेश काढा सर्वांनी मान्य केलं पंधरा ऑगस्ट चा मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोर यांचं आणि काही लोकांचं साठे लोट झालं चौदा तारखेच्या रात्रीमध्ये आंबेडकर चळवळीवर काला घालणारी रात्र वयऱ्याची रात्र ठरलेली मी जबाबदारीने सांगतो चौदा ऑगस्टची तीन वाजताची टायमिंग चौदा ऑगस्ट च्या तीन वाजताची वेळ आंबेडकर चळवळीवर घाला घालणारी आहे मी एकच निर्माणचा इशारा देईल या स्मारकाच्या जागेवर जर तुम्ही का, का राजकारण करून जर का राजकीय पोळी भाजून जर का मित्र पक्षांच्या कडून तिकिट मिळवली आणि एनजीएच्या त्या बिल्डर कडून जर का कोट्यवधी रुपयाचा निधी जर मिळावला तर मात्र आम्ही सर्वजण मी शैलेंद्र मोरे असेल दीपक गायकवाड असेल कपिल भाई असतील सुनील जगताप असतील स्वाधीताई गायकवाड असेल अर्चना केदारी असतील हिताताई अडसुळे असतील बळचोडेताई असतील रतील विनोद सोनवणे असतील संजय वळ असतील भाऊ शेंडगे असतील राजाभाऊ कांबळे असतील हे सर्व जण कार्यकर्ते रस्त्या रस्त्यांना फिरतील गल्ली बोळामध्ये फिरतील वस्त्या मध्ये फिरतील आणि हा केलेला घराणेपणा केसवानी पणा प्रत्येक घरामध्ये हा संदेश पोहोचवतील आणि तुमचं सरकार आणि सरकारचे चाललेलं राजकारण फाडल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि जे चुकीचे व्हिडिओ काढतायत त्यांना मी एकच नम्र आवाहन करीन की पंधरा ऑगस्ट नंतर पंधरा ऑगस्ट नंतर जे तुम्ही आंदोलन पंधरा ऑगस्टला थांबवलं त्या पंधरा ऑगस्ट नंतर या स्मारकाच्या जागेमध्ये जिल्हा प्रशासनाने किंवा सरकारने कोणते आदेश काढलेत को ते समाजाला सांगा कोणते आदेश काढलेत ते समाजाला दाखवा आज आंदोलन आम्ही थांबू परंतु तुम्ही जर खोटी माहिती सांगून जर तुम्ही विनाकारण लढणाऱ्या निष्ठेने लढणाऱ्या भीमसैनिकांना बदनाम करणार असाल आम्ही अजिबात असल्या बदनामी लासल्या घाणाऱ्या राजकारणाला बळी पाडणार नाही अजिबात बळी पाडणार नाही तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यावं लागेल बाप दाखवण्याचं आता श्राद्ध घाल या म्हणेप्रमाणे तुम्हाला एकतर अध्याय दाखवावं लागेल आता रस्त्य विकास महामंडळ आणि एनजीओ यांच्या दा झालेला कडार रद्द करावा लागेल अन्यथा तुम्हाला समाजासमोर येऊन कान पकडून उठाबा करून माफी मागावी लागेल माफी मागावी लागेल आणि माफ सरकार आणि तुमच्या मध्ये काय ठरेल ते माहीत नाही पण आंबेडकर समाज माफ का काय निर्णय म्हणून या ठिकाणी हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनाला विनाकारण गालबोट लावू नये या ला आंदोलनाबद्दल कुणी चुकीची माहिती पसरवू नये ही आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या च्या सन्मानार्थ विस्तारीकरणाची जागा मिळाल्याशिवाय रस्ते विकास महामंडळामध्ये आणि यांचे वेंचे या कंपनीमध्ये झालेला भाडे रद्द झाल्याशिवाय हे आंदोलन अजिबात थांबणार नाही थांबणार नाही थांबणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो आणि जे गैरप्रकार करतील जे चुकीचे संदेश पोहोचवतील जे सत्ताधाऱ्यांचे आढून आंबेडकर चळवळीला बदनाम करतील चळवळीतल्या कार्यकर्त्याला बदनाम करतील त्यांना मात्र येणारा येणारा काळ आणि वेळच उत्तर देईल एवढं सांगतो थांबतो जय भीम जय भारत